नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतेच आपण इयत्ता 9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत आणि आता आपण वास्तव संख्येचा शेवटचा सराव संच जो की 2.5 आहे तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. ठीक आहे, पण त्या आधीचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे जर बाकीचेही लेसन आपण अपलोड केलेले आहेत त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याचप्रमाणे आता जो सराव संच आहे त्यात प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपा जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया सराव संच 2.5 ला. पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे किंमत काढा. आता या ठिकाणी बघा आपल्याला केवल मूल्य दिलेले आहेत आणि त्या केवल मूल्याच्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. ठीक आहे, तर आता पहिलंच गणित आहे त्यामध्ये बघा केवल मूल्य म्हणजे ज्या ज्या क्रिया दिलेल्या आहेत त्या क्रिया पहिल्यांदा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच 15तनं 2 गेले किती राहिले, 13 राहिले. आणि ज्या वेळेला केवल मूल्य धन किंवा ऋण असं नसते, जरी एखादी संख्या म्हणजे बघा वजा 13 जरी असेल तरी केवल मूल्यातून बाहेर काढताना ती काय असणार आहे, धन होणार आहे. ठीक आहे, आणि धन असेल तरी सुद्धा ती संख्या काय राहणार आहे, तर धनच राहणार आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर केवल मूल्य 4 वजा 9 असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा 4तनं 9 गेले तर किती राहतात, तर 5 राहतात. पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तराला वजा चिन्ह द्यावं लागणार आहे. आता हे जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील तर गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये आपण हे सगळे बेसिक म्हणजे गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीनं मगाशी सांगितल्या पद्धतीनं केवल मूल्यात कोणतीही संख्या धन किंवा ऋण असेल तरी ती केवल मूल्यातून बाहेर काढताना ती काय होती, धनच होती. म्हणजे याचं उत्तर असणार आहे 5. ठीक आहे, त्याच पद्धतीनं यामध्ये बघा केवल मूल्य 7 गुणिले केवल मूल्य किती आहे, 4 आहे. म्हणजेच काय झाले तर 7 गुणिले वजा 4 झाले, म्हणजे 7 चौक किती झाले तर 28 झाले. गुणाकारामध्ये एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय देतो आपण, वजा चिन्ह देतो. ठीक आहे, म्हणून आता इथं केवल मूल्याची किंमत काय आहे, वजा आहे, ते केवल मूल्यातून बाहेर काढलं तर ते काय झालं, धन झालं, म्हणजे उत्तर असणार आहे आपलं 28. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ओके, आता या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न आहे सोडवा म्हणून आहे आणि या ठिकाणी आपल्याला x ची किंमत या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता ज्या वेळेला केवल मूल्य असतं आणि समोर एखादी संख्या दिलेली असते किंवा चल दिलेलं असतं त्यावेळेला काय होतं, तर या ठिकाणी बघा 3x वजा 5 बरोबर अधिक वजा 1 या पद्धतीनं येतं. ठीक आहे, जसं आपण वर्गमूळ काढल्यानंतर येणारं वर्गमूळ हे काय असतं, एकतर धन असतं एकतर ऋण असतं. त्याच पद्धतीनं केवल मूल्याचं जे चिन्ह आहे ते काढून टाकलं तर समोरची जी संख्या आहे तर ती काय असते, एकतर धन असती किंवा ऋण असती. म्हणजेच आपल्याला काय करायचं तर आता एकदा धन घेऊन सोडवायचं आहे किंवा एकतर ऋण घेऊन सोडवायचं आहे. म्हणजेच बघा 3x वजा 5 बरोबर 1 म्हणजे हे धन संख्या घेतली, बरोबर आहे. किंवा दुसरं काय घेऊ शकतो आपण, 3x वजा 5 बरोबर इथं काय असणार आहे, वजा 1 असणार आहे. ठीक आहे, आता बघा 3x वजा 5 हे वजा 5 होते, पलीकडच्या साईडला गेले म्हणजे बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर ते काय झाले तर धन झाले, म्हणजे 5 अधिक 1 आले. किंवा हे मध्ये लिहायचंच आहे आपल्याला, इथं आले आपले 3x बरोबर हे वजा 5 होते, इकडे गेल्यानंतर अधिक झाले आणि हे वजा 1 तसेच राहिले. ठीक आहे, म्हणजे इथं बघा 3x बरोबर 6 झाले किंवा 6 कसे झाले तर 5 आणि 1 6 झाले. ठीक आहे, हे 3x तसेच आहेत. ओके, 5तनं 1 गेला, किती राहिले तर 4 राहिले. आता या ठिकाणी बघा 3 गुणाकारात आहे, इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून x बरोबर 6 भागिले 3 आले. ठीक आहे, आणि इकडे येताना काय येणार आहे, किंवा 3x हा x तसाच राहील आणि 3 जो आहे तो काय जाईल आपला भागाकारात जाईल. म्हणजेच येणाऱ्या संख्या बघा इथं परत एकदा आता भाग जात असेल तर भाग घालवायचा, याला आपण आडवा भागाकार म्हणतो. याचाही व्हिडिओ आपण गणिताचा बेस या आपल्या लिस्टमध्ये दिलेला आहे. 3 1 3, 3 2 6, म्हणून x बरोबर 2 किंवा x बरोबर 4/3 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीनं हे जे गणित आहे ते तुम्ही सोडवायचं आहे होमवर्कसाठी. जर नाही जमलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवून देऊयात. तिसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर केवल मूल्य 8 वजा 1/2 बरोबर 5 दिलेलं आहे. ठीक आहे, आता केवल मूल्यातनं संख्या बाहेर काढली तर इथं होणार आहे 8 वजा 1/2 बरोबर अधिक वजा 5, म्हणजे ही संख्या असते ती एकदा अधिक होती एकदा वजा होते, म्हणून आता एकदा अधिक घेऊन सोडवणार आहे एकदा वजा घेऊन सोडवणार आहे. म्हणून इथं बघा 8 वजा x/2 बरोबर 5 आले, किंवा बेरजेचं चिन्ह शक्यतो आपण काय करत नाही, देत नाही म्हणून. ठीक आहे, त्यानंतर आले इथे 8 वजा x/2 बरोबर इथं काय असणार आहे वजा 5 आले. ठीक आहे, आता एक एक स्टेप्स करत जाऊया. इथं भागाकारात 2 होते, तिकडे आल्यानंतर गुणाकारात 2 जातील, म्हणून या ठिकाणी बघा 8 वजा x बरोबर 5 2 10 झाले. ठीक आहे, किंवा 8 वजा एक्स बरोबर 5 दोन्ही 10 वजा 10 झाले, कारण इथं वजा चिन्ह होतं, ह्याचं धन चिन्ह होतं म्हणून. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय बघा, तर हे वजा चिन्ह तसंच ठेवा आणि हे अधिक 8 होते तिकडे गेल्यानंतर वजा 8 होतील, म्हणजेच वजा एक्स बरोबर 10 वजा 8 झाले, कारण हे अधिक 8 होते तिकडे गेल्यानंतर वजा 8 झाले. एक एक सोडवतच जाऊया आता. इथं बघा वजा एक्स बरोबर 10 8 गेले 2 राहिले, पण आता इथं वजा चिन्ह आहे, इथं धन चिन्ह आहे, अशा वेळेला काय होतं तर एक्स बरोबर हे वजा 1 असतं तिकडे भागाकाराला गेल्यावर ह्याचं चिन्ह काय होतं वजा 2 होतं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तिकडेही सोडवायचंय. किंवा हे 8 तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा एक्स बरोबर वजा 10 वजा 8 झाले. ठीक आहे, किंवा काय असणार इथं हे वजा एक्स बरोबर वजा वजा अधिक मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं आले वजा 18. आता दोघांचे चिन्ह वजा आहेत त्यामुळे आपण काय करू शकतो एकच लिहू शकतो, म्हणजेच एक्स बरोबर किती असणार आहे या ठिकाणी 18 असणार आहे, कारण वजा 1 आणि वजा 1 नी गुणलं किंवा भागलं तर इथं काय होणार आहे तुम्हाला उत्तर धन मिळणार आहे. म्हणजे हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे, एकतर एक्स बरोबर वजा 2 किंवा एक्स बरोबर 18 हे आपलं उत्तर आहे. ओके, आता चौथा प्रश्न बघूया. चौथ्या प्रश्नाचं सुद्धा तसंच आहे, केवल मूल्य बरोबर 5 आहे, म्हणजे इथं काय दिलेलं आहे आपल्याला 5 अधिक एक्स छेद 4 बरोबर अधिक वजा 5 घेणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच एक्स 5 अधिक एक्स छेद 4 बरोबर अधिक 5 किंवा काय असणार आहे बघा 5 अधिक एक्स छेद 4 बरोबर वजा 5 असणार आहे. ठीक आहे, आता एक काम करायचंय, इथं आता छेदातली व्हॅल्यू इकडं काय होती बघा पूर्ण छेदाला होती, पण इथं फक्त एक्स ला आहे त्यामुळे डायरेक्ट भाग घालवायचा नाही किंवा गुणाकाराला घालवायचं नाही. तर आता अधिक 5 होते तिकडे गेल्यानंतर काय होतील वजा 5 होतील, म्हणून एक्स छेद 4 बरोबर 5 वजा 5 झाले किंवा एक्स छेद 4 बरोबर वजा 5 आणि हे तिकडे गेल्यानंतर परत वजा 5 झाले. ठीक आहे, आता 5तनं 5 गेले तर किती राहणार आहे इथं तर 0 राहणार आहे, किंवा एक्स छेद 4 बरोबर 5 आणि 5 किती झाले 10 झाले आणि चिन्ह वजा झालं, कारण वजा वजा बेरीज होती आणि चिन्ह वजाच येतं म्हणून. ठीक आहे, आता हा 4 भागाकारात होता, इकडे गेल्यानंतर गुणाकारात जातील, म्हणजे 4 0 किती झाले तर 0 झाले, किंवा एक्स बरोबर 10 चौक किती झाले 40 झाले. गुणाकारात एकाचं चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून उत्तर काय आलेलं आहे आपलं तर एक्स बरोबर 0 किंवा एक्स बरोबर वजा 40 हे आपले उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.